त्यापूर्वी काही बातम्या सविस्तर पाहणार आहोत. बातमी आहे पुण्यातून. पुण्यात मॅट्रिमोनियल साईटवरून महिलेला 3 कोटी 60 लाखांचा गंडा घातल्याची घटना समोर आली आहे. दिल्लीमधील एक महिला ही पुणे खराडी भागात वास्तव्याला होती. महिलेने मॅट्रिमोनियल साईटवरून लग्नासाठी प्रोफाईल तयार केलं होतं आणि याच साईटवरून ओळख झालेल्या ऑस्ट्रेलियन नागरिक डॉक्टर रोहित ओबेरॉय यानं महिलेकडून पैसे उकळल्याचं कळतंय. 2023 मध्ये ही सगळी घटना घडली आहे. महिलेकडून पैसे उकळल्यानंतर आरोपीनं ऑस्ट्रेलियात पळ काढला होता. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर महिलेनं पोलिसात तक्रार दाखल केली होती. 2 वर्षांपासून पोलीस आरोपीला ट्रॅक करत होते. अखेर भारतात दाखल झाल्यानंतर आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
ह्यामध्ये मॅट्रिमोनियल साईटवर एका व्यक्तीने स्वतःचं एक फेक रजिस्ट्रेशन केलं होतं आणि त्या फेक रजिस्ट्रेशन थ्रू दिल्ली येथील एक घटस्फोटित महिला होती, जी पुण्याच्या खराडी भागामध्ये राहत होती. त्या महिलेकडून तिच्याशी मैत्री वाढवली आणि स्वतः काहीतरी एखादा बिझनेस एस्टॅब्लिश करण्याचा एक्सपर्ट आहे, त्याच्यामध्ये एक डिटेल काही प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचे आहेत आपल्याला, आम्ही तुमच्या स्टार्टअपला फंडिंग मिळवून देऊ, ह्या सगळ्या गोष्टी त्या महिलेला सांगून तिच्याशी जवळीक निर्माण करून त्याच्यानंतर तिच्याकडनं जवळपास 3 कोटी 60 लाख रुपये हे वेळोवेळी त्यांनी घेतलेले आहे. ह्यामध्ये पुढे तपास केल्यानंतर असं लक्षात आलं की सदरचा व्यक्ती ज्या नावाने त्याने डॉक्टर रोहित ओबेरॉय ह्या नावाचं फेक प्रोफाईल बनवलं होतं एका मॅट्रिमोनियल साईटवर आणि तो तो व्यक्ती नसून त्याचं जे खरं नाव आहे ते अभिषेक शुक्ला असं आहे. आमची जी इनिशियल माहिती आहे त्या माहितीप्रमाणे हा व्यक्ती मूळचा भारतीय असून सध्या तो ऑस्ट्रेलियन सिटीजन आहे. तो Overseas Citizen of India OCI card holder तो व्यक्ती आहे.